ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि तुम्ही सर्वत्र एक प्रकारची ही जी बातमी आहे अक्षरशः प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, सर्व ठिकाणी. आणि ती बातमी काय बघा की हे दोन कागदपत्र जे आहे लागणारच आहे तरच लाभ मिळणार, म्हणजे हे दोन कागदपत्र हवेच तरच लाभ मिळणार, अशा प्रकारची बातमी तुम्हाला सर्रास प्रत्येक ठिकाणी आढळत आहे. मग एक्झॅक्टली तुमचा प्रश्न असा होता की बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलं की सर खरंच हे दोन पत्र दोन कागदपत्र कोणते आहेत आणि हे खरंच लागणार का? आता माझं काम काय तुम्हाला माहिती आहे, आपलं चॅनल म्हणजे एकदम प्रामाणिकपणे माहिती सांगणारं चॅनल, क्लिअर, पूर्वीपासून आपण अगदी स्पष्ट बोलणारं चॅनल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे ते कुठली योजना असो, इथे मी जर बोललो तर समजायचं मग ते एकदम प्रामाणिक असतं, क्लिअर, कुठलाच डाऊट घ्यायचा नाही त्याबद्दल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर यामध्ये किती तथ्य आहे, पहिलं तर या न्यूजमध्ये किती तथ्य आहे की खरंच हे दोन कागदपत्र कोणते आहेत बरं, आणि ते कागदपत्र खरंच लागणार का, आणि ते कागदपत्र नसतील तर आम्हाला लाभ मिळणार की नाही, यावर मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. आणि लक्षात ठेवा, एक छोटूसा व्हिडिओ राहणार आहे, पण या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट क्लिअर होणार आहे, कुठल्याही प्रकारचा डाऊट तुमचा बाकी ठेवणार नाही. आता आपण अधिक न बोलता पटकन तुम्हाला सांगतो की कोणते दोन कागदपत्र असणार आहेत की जे तुम्हाला अतिशय गरजेचे आहेत की नाही, हे तुम्हाला आता क्लिअर होईल. पहिला मुद्दा, पहिलं कागदपत्र कोणचं असायला पाहिजे ते म्हणजे रेशन कार्ड. आता तुम्ही म्हणाल सर रेशन कार्ड, रेशन कार्डचा काय संबंध? कारण की रेशन कार्ड तुम्ही ladki bahin yojana या योजनेचा फॉर्म भरताना तिथे जोडलेले आहे. पण आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे जोडला आहे, मग आता आमचा फॉर्म पण मंजूर झाला आहे, आम्हाला पैसे पण मिळाले मिळाले आहेत, मग आम्हाला हे कागदपत्र तर आम्ही दिलं की सर, मग आता आम्हाला काय गरज आहे? मग त्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला आलो आहे मी तुम्हाला की सरकारने बघा रेशन कार्ड अपडेट म्हणजेच की वेळेनुसार कुठलेही कागदपत्र अपडेट करणं लागतं. आता तुम्ही म्हणाल की सर हे अपडेट करण्याचं काय आलं माझं, कारण सरकारने मी याच्या अगोदर पण तुम्हाला एक निवडणुकीच्या कालखंडामध्ये पण एक माहिती सांगितली होती की लवकर तुम्ही तुमचं रेशन कार्ड अपडेट करा. याच्या अगोदर मी दोन व्हिडिओ बनवले होते बघा फक्त रेशन कार्डच्या संबंधित, पण बऱ्याचशा लोकांनी ते केलं नाही, क्लिअर. मग आता बघा की एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे या महिन्याची रेशन कार्ड अपडेट करायची. मग आता हे रेशन कार्ड अपडेट नाही केलं तर काय होणार? तर रेशन कार्ड जर अपडेट नाही केलं किंवा का करावं का करावं ते पहिलं सांगतो, म्हणजे का करायला नाही पाहिजे का करायला पाहिजे समजेल. समजा दुर्दैवाने एखाद्या व्यक्तीच्या घरामधला एखादा सदस्य वारला तर त्या रेशन कार्डवर त्या सदस्याच्या त्या फॅमिलीमधल्या सर्व लोकांचे नावं असतात, हे तुम्हाला माहीत आहे, क्लिअर, इथपर्यंत तुम्हाला सर्वांना माहीत आहे. पण मग वेळोवेळी कोण किती व्यक्ती त्या घरामध्ये आहेत यासाठी ही अपडेट करणं लागतं. यासाठी अपडेट करण्याची प्रक्रिया म्हणजे ई के वाय सी. आता तुम्ही म्हणाल सर ई के वाय सी काय असती? ई के वाय सी अगदी सोपं आहे. ई के वाय सी म्हणजे थोडक्यात तुम्ही जिथून राशन आणता तुमच्या गावामधून, जिथून पण ज्या दुकानातनं, तर त्या दुकानामध्ये ई के वाय सीची पद्धत किंवा ई के वाय सी करून देण्याची व्यवस्था आहे.
काय करायचं तिथे जाऊन तुम्ही बोटाचे जे काय जे काय असेल तुमचे बायोमॅट्रिक वगैरे जे होणार आणि त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि तुम्हाला रेशन कार्ड हे दोन घेऊन जायचं आहे, म्हणजे शिधापत्रिका. गेल्याच्या नंतर पाच मिनिटामध्ये तुमची रेशन कार्डचं जे आहे अपडेट ई के वाय सी होणार. यासाठी गव्हर्नमेंटनं तुम्हाला लास्ट तारीख दिलेली होती एकतीस तारीख, पण बऱ्याचशा लोकांनी केली नाही. आता खास करून लक्षात ठेवा, ही ई के वाय सी जी आहे तर त्यांना करायची गरज होती की ज्यांनी खास करून लक्षात ठेवा ज्यांचं जे नाव आहे त्या रेशन कार्डमध्ये त्यांचा गहाळ झालेला आहे किंवा या अपडेटनुसार तुम्हाला किती दोन मिनिटाचं काम होतं, तुम्हाला कळालं असतं की मला माझं नाव जे आहे अपडेट करायचं आहे आणि आहे का नाही, किती लोकांचं आहे, पटकन झालं असतं तुमचं. यासाठी दोन तर कागदपत्र लागू लागले, एक तर आधार कार्ड आणि दुसरं काय ते म्हणजे तुमचं शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड जुनं. क्लिअर. हे जर गेले असते तुम्ही तुमच्या रेशन कार्डच्या दुकानात घेऊन तर दोन मिनिटात काम होईल. क्लिअर. पण तुम्ही म्हणाल की सर मग या रेशन कार्डची गरज काय? उद्या लक्षात ठेवा, जसं संजय गांधी योजनेच्या अंतर्गत गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की जर रेशन कार्ड सॉरी संजय गांधी योजनेच्या तुम्ही लाभार्थी असाल तर ladki bahin योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही, स्पष्ट केलं होतं गव्हर्नमेंटनं. पण तरी ना काही तरी काही लोकांनी भरला तर त्यांना आता तिथे नो येस असा ऑप्शन आला आहे. येस म्हणजे तुम्ही संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यामुळे तुम्हाला लाभ मिळणार नाही. अशाच प्रकारे नवीन आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या पोर्टलवर जर तुम्हाला लक्षात ठेवा रेशन कार्डच्या खाली जर नो येस नो असा ऑप्शन आला तर मग परत तुम्ही म्हणू नका की सर आम्हाला हे सांगितलंच नव्हतं तुम्ही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी रेशन कार्ड अपडेट केलं नसेल त्यांनी एकतीस तारखेपर्यंत रेशन कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. आता या संबंधित मी आणखी पण तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये अपडेट देणार आहे. यावर सरकार काय बोलत आहे, आणखी सरकारकडनं काय निर्देश येतात हेही महत्त्वाचं आहे, पण तारीख निघून जात आहे त्यामुळे मी सांगण्याचा इथे प्रयत्न करीत आहे. असं नको व्हायला उद्या की सर आम्ही एवढा अपडेट तुम्ही आम्हाला देऊन पण ही अपडेट का दिली नाही मग आम्हाला, कारण ही अपडेट सर्व ठिकाणी जिथे तिथे आता पसरलेली आहे की दोन कागदपत्रे, मग दोन कागदपत्रे कोणचे, तर हे म्हणजे तुमचं रेशन कार्ड. क्लिअर. मग रेशन कार्ड तुम्हाला ई के वाय सी करायचं आहे, that's it. Clear झालं, सर्वांच्या डोक्यामध्ये बसलं. आता दुसरा मुद्दा, दुसरं कागदपत्र कोणचं आहे, चार चाकी जर असेल तर त्यांच्यासाठीच हे कागदपत्र लागणार आहे. जर तुमच्याकडे चार चाकी होती पूर्वी पण तुम्ही ती विकली तर तुमच्याकडे स्कार्फ सर्टिफिकेट आहे का? स्कार्फ सर्टिफिकेट म्हणजे काय की ज्यावेळेस आपण भंगारमध्ये एखादी गाडी विकतो तर त्याचा चेंदारेंदा जो केला जातो तर ते चेंदारेंदा किंवा तो भंगारवाला तुम्हाला स्कार्फ सर्टिफिकेट देत असतो. पण हे कुणाला लागेल सर? ज्याच्याकडे चार चाकी होती त्यांच्यासाठी. मग तुम्ही म्हणाल की सर हे कशासाठी लागणार, पण जर उद्या जर सरकारने सांगितलं की चार चाकीवाल्यांना आम्ही देणार नाही पैसे, बरोबर, पण जर उद्या जर तुमच्याकडे आर टी ओकडनं सरकार संपूर्ण डेटा घेईल भविष्यामध्ये, कारण संपूर्ण सरकारच आहे, एका मिनिटात बटनवर संपूर्ण डेटा मिळतो, म्हणजे माहिती मिळते तुमची संपूर्ण कुंडली, कारण डिजिटल बोर्ड आहे.
तर त्यावेळेस जर अशी माहिती मिळाली की तुमच्याकडे चार चाकी होती आणि तुम्ही खोटी माहिती दिली तर त्यावेळेस तुमच्या तिथे पोर्टलवर जसं संजय गांधी योजनेचं झालेलं आहे तशाचप्रमाणे जर इथे येस नोचा जर ऑप्शन आला तर परत इथून पण लक्षात ठेवा आपल्याला फटका बसण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे ही चार चाकी जर तुमच्याकडे जर असेल त्याचं सर्टिफिकेट, स्कार्फ सर्टिफिकेट तर ठेवून घ्या. क्लिअर. पण जर कुणाकडे चार चाकी असेल तर व्यवस्थित ऐका आणि तुम्ही असं घाबरून जर का म्हणला की नाही सर मला लाडक्या बहिणीचा लाभ मिळतो, चार चाकी पण आहे पण मी सांगितली नाही, मग आता काय विकून टाकू का कुणाला, तर अजिबात नाही. मग भंगारला देऊ का सर, अजिबात नाही. गडबड करू नका. तुर्तास मी असं म्हणेल की तुम्हाला पहिलं डॉक्युमेंट्स क्लिअर करा, ते म्हणजे रेशन कार्डचं. या चार चाकीबद्दलचं जे स्कार्फ सर्टिफिकेट वगैरे प्रमाणपत्राबद्दल कुठल्याही प्रकारची मला तर नाही वाटत तुर्तास तरी अपडेट येईल. म्हणजे थोडक्यात काय, हा व्हिडिओ जो होता हे दोन डॉक्युमेंट्सपैकी खरंच त्यांची किती गरज आहे याबद्दल बोलणार आहे. आता राहिला मुद्दा की सहावा हप्ता मिळवण्यासाठी आम्हाला रेशन कार्ड लगेचच अपडेट करणं गरजेचं आहे का, का मिळणारच नाही? तर लक्षात ठेवा, डिसेंबर एकतीस तारीख डिसेंबरची, त्याच्या अगोदरच आपला सहावा हप्ता मिळणार आहे. म्हणजे सहाव्या हप्त्याला तरी ॲटलिस्ट तुम्हाला रेशन कार्डचं मला नाही वाटत काही गरज पडेल. क्लिअर. पण पुढे मात्र तुम्ही गाफील राहता कामा नाही, तुम्ही एकदम निवांत राहता कामा नाही. तुम्ही येणाऱ्या टायमामध्ये जर तुमचं रेशन कार्ड अपडेट केलं नसेल तर करायचं आहे. आणि यावर पण मी वेळोवेळी काही तुम्हाला सूचना देणार आहे, त्या पण तुम्ही फॉलो करायच्या आहेत, त्याही तुम्ही अंमलात आणायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमची एकवीसशे रुपयाची पगार जी आहे ती चालू राहावी. क्लिअर. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, स्कार्प चार चाकीचं सर्टिफिकेटची कुणालाही जास्त काही गरज नाही आता सध्या. त्यावर काय मला मला नाही वाटत की तुम्ही घाबरून घाबरून जायची गरज आहे. राहिला मुद्दा रेशन कार्ड जर माझा अपडेट नसेल तर सर मग मी जाऊ का आता रेशन कार्डच्या दुकानावर आणि माझा सहावा हप्ता त्याच्यामुळेच मिळत नाही का, असं नाही. यावर येणाऱ्या टायमात घडणाऱ्या जे काही तुम्हाला सांगतो येणारे आव्हानं आहेत तर त्या आव्हानापैकी हे राहणार आहे. उद्या तुमचा तिथनं जर डेटा दिसला नाही म्हणजे रेशन कार्डचा, तिथे तुमचं नावच जर रेशन कार्डवरून गहाळ झालं, सरकारच्या जे काही तुम्ही माहिती भरली ना फॉर्ममध्ये, तर उद्या डेटा ज्यावेळेस सिंक होईल, म्हणजे सिंक म्हणजे काय की ज्यावेळेस गव्हर्नमेंट जे आहे माहिती घेईल डेटा तुमच्याची आणि रेशन कार्डवर तुमचं नावच दिसणार नाही, तर त्यावेळेस मला सांगा तुम्हाला कसं काय बरं मग लाडक्या बहिणी योजनेचा लाभार्थी होणार तुम्ही? नाही होणार, कारण रेशन कार्ड गरजेचं आहे. त्यामुळे रेशन कार्ड अपडेट जर नाही केलं तर ऑब्व्हियसली नाव हटणार आहे. पण थोडक्यात तात्पर्य सहाव्या हप्त्यापर्यंत तरी मला नाही वाटत कुणाला अडचण येईल, पण इथून पुढच्या टायमामध्ये मात्र करा. एकतीस तारीख लास्ट डेट आहे, ई के वाय सी करायची आहे. यासाठी रेशन कार्डच्या दुकानावर जायचं आहे, तिथे तुम्ही तुमचं स्वतःचं आधार कार्ड आणि सोबत तुमचं जुनं रेशन कार्ड घेऊन जायचं आहे आणि म्हणायचं दादा मला रेशन कार्ड अपडेट करायचं आहे. क्लिअर. असं केल्याच्या नंतर दोन मिनिटात काम होऊन जाईल आणि तुमच्या डोक्याचा ताण पण कमी होईल. थोडक्यात तात्पर्य हे आहे या व्हिडिओचं. माझं काम आहे, मी तुम्हाला अपडेट दिली आहे. उद्या तुम्ही असं नको म्हणाला की सर तुम्ही अपडेटच दिली नाही. माझं काम आहे, मी माझं काम केलं आहे. आता तुमचं काम आहे, सहाव्या हप्त्याबद्दल तुम्ही काळजी करायची नाही. सहावा हप्ता लवकरच तुम्हाला त्याचं वितरण सुरू होईल. तुम्ही म्हणाल सर किती दिवस वाट पाहिजे, लवकर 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 किती दिवस आणखी? लक्षात ठेवा, जसं तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही तेवढे हुशार आहात, तेवढे तुम्ही सुज्ञ आहात.
सध्या जोपर्यंत सरकार स्थापन करीत नाही तोपर्यंत इथं किती जरी मी म्हणलो तर त्याला काही अर्थ नाही, हे मी जे आहे ते स्पष्ट बोलतो. क्लिअर? त्यामुळे आपल्याला या आठवड्यामध्ये सरप्राईज कधीही वितरण सुरू होईल अशी जी आहे बातमी आपल्याला गोड बातमी येईल, कारण त्यासाठी सरकार पहिलं स्थापन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी खूप जलद प्रक्रियेने गोष्टी घडत आहेत हेही तुम्हाला माहीत आहे. क्लिअर? या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा प्रकारची मी अपडेट तुम्हाला देईल, पण आता स्कार्फ प्रमाणपत्राची गरज नाही. राहिला मुद्दा रेशन कार्डची सहाव्या हप्त्यापर्यंत तरी काही गरज पडणार नाही, पण जर कुणाला अपडेट करायचं असेल लगेच तर त्यांनी करून घेऊ शकता. तुमच्यासाठी दोन्ही मार्ग मोकळे आहेत. धन्यवाद.